फील्डिंग ना, बापूजी क्रीडा.
विनंती असेल प्लीज सर्व फलंदाजांना की आपण इकडे यायचं आहे, मुख्य व्यासपीठाच्या इकडे. आपल्याला चेअर इथे ठेवले आहेत, आपण इथूनच जायचं आहे असा आयोजकांचा निर्णय येतोय. आणि दोन्ही संघांच्या संघनायकाला विनंती असेल की आपला बारावा प्रतिनिधी आमच्या कॉमबॉक्समध्ये पाठवायचा आहे. अर्थातच सिद्धेश्वर संघाचा बारावा प्रतिनिधी आलाय.
कळंबोली ना?
श्रीराजे इलेव्हन कळंबोली संघाचा बारावा प्रतिनिधी प्लीज पाठवायचा आहे.
टॉस जिंकून यांनी बॅटिंग घेतली का?
सिद्धेश्वरने बॅटिंग घेतली, बरोबर ना? सिद्धेश्वरने बॉलिंग घेतली, सिद्धेश्वर बॉलिंग.
बाबू, इथे बसला तर बरं होईल नावं सांगायला. तर काकांना पण हे सेकंड सेकंड.
बघा, आम्ही वारंवार विनंती करतोय की आपला ट्वेल्व मॅन आमच्या कॉमबॉक्समध्ये पाठवायचा आहे. तुमची नावं आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत, त्यासाठी आम्ही विनंती करतोय प्लीज. वळूया मैदानाकडे, जिथे आपण पाहतोय श्रीराजे इलेव्हन कळंबोली विरोधात बापूजी क्रीडा मंडळ सिद्धेश्वर. वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिलं शतक निशी कर्णेकर गोलंदाजी मार्कवर. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज
शुभम.
शुभमला आपण पाहतोय. पहिला बॉल जबरदस्त फटका, अगदी रूम मिळाला होतं आणि गॅपमध्ये चेंडू चाललाय. शुभमच्या बॅटमधून चौकार. नॉन स्ट्रायकिंग एंडला, परंतु समोर गोलंदाज देखील तितका ताकदीचा आहे. निशी कर्णेकर गोलंदाजी मार्कवर. आणखीन एक चांगला फटका, आणखीन एक चेंडू, बॅक टू बॅक दुसरा चेंडू सीमा पार, चौकार. जबरदस्त बॅटिंग यावेळेस पाहायला मिळतीये. शुभमच्या बॅटमधून सलग दोन चेंडूवरती दोन चौकार पाहायला मिळाले. तदनंतर मात्र जर पाहिलं तर निशी कर्णेकर गोलंदाजी मार्कवर कुठेतरी फिल्डिंग परिवर्तन करताना पाहायला मिळतील, कारण की थर्टी इयर सर्कलचा पुरेपूर फलंदाज वापर करतोय, पुरेपूर फायदा घेतोय. त्याच्या बॅटमधून दोन चौकार पाहायला मिळाले. आणि मी तर हेच म्हणेल की अशीच फलंदाजी व्हायला पाहिजे मैदानामध्ये, कारण की आउटफील्ड खूप फास्ट आहे या मैदानाची आणि त्याचा पुरेपूर फायदा घेत असताना शुभम.
यावेळेस सरळ बॅटने चांगला फटका, परंतु तितकी चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली. भिडॉनला क्षेत्ररक्षक
काय रे?
भिडॉनला चांगला फिल्डिंग पाहायला मिळाली. कोणती धाव मात्र येत नाहीये. डॉट बॉलची सांगता झाली आहे आणि आता मात्र कमबॅक करताना पाहायला मिळतोय गोलंदाज निशी, ज्यासाठी जो ओळखला जातो.
नाही नाही धाव.
यावेळेस पंच दंडित करतील. दोन्ही हात समांतर करून आम्हाला कळवतात की हा चेंडू स्क्वेअर आहे. एक अवांतर धाव मिळेल. धावसंख्या एक निवडेल. धावसंख्या पाहता पाहता नऊ धावा धावफलकावर लागल्यात. बिनबाद नऊ धावा. शतक क्रमांक पहिलं, तीन ओव्हरची मॅच, पॉवर प्लेचं शतक. यावेळेस सरळ बॅटने वाह काय फटका लगवलाय, जबरदस्त फटका, सहा धावांसाठी षटकार.
हां,
आणि अगदी आपल्या नावाचा बोलबाजा करताना पाहायला मिळतोय फलंदाज शुभम. एक खूप मोठं नाव आहे आणि आज देखील तशीच फलंदाजी करतोय शुभम स्ट्रायकिंग एंडला. यावेळेस पुन्हा एकदा पूल केलाय, चेंडू चाललाय सीमा रेषा पार, बॅक टू बॅक दुसरा षटकार. शिवशक्ती pali premier league टुर्नामेंट झाली होती, त्यामध्ये मॅन ऑफ the सिरीजची बाईक मिळवणार खेळाडू स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतो शुभमला, त्याच्या बॅटमधून धावा येत आहेत. यावेळी चांगला फटका गॅपमध्ये चालला चेंडू, परंतु चांगली फिल्डिंग देखील पाहायला मिळाली आणि नक्कीच जर टेम्परामेंट दाखवलंय. पहिला चेंडूवरती चौकार, त्यानंतर षटकार षटकार पाहायला मिळाले होते आणि आता मात्र शतक क्रमांक
संपलं का पहिला? हा, पहिली सेकंड मॅचची पहिली इनिंग.
जर पहिलं तर शतक क्रमांक पहिलं संपलंय. पहिल्या शतकाअखेर धावफलकावर धावा लागला बिनबाद बावीस धावा धावफलकावर लागल्या. दोन षटकार दोन चौकार देखील पाहायला मिळाले होते. आणि जर पाहिलं ना तर शेवटच्या चेंडूवरती स्ट्राईक रोटेट केले आणि नक्की स्ट्राईक आपल्याकडे ठेवली आहे मी तर म्हणेल शुभम याने. परंतु योगेशला देखील भरपूर वर्ष आम्ही पाहतोय या मैदानावरती खेळत असताना, खूप मोठं नाव आहे योगेशचं देखील आणि नक्कीच त्याची बॅटिंग देखील पाहायला मिळेल. त्याच्या बॅटमधून रिव्हर्सचे फटके आम्ही लहानपणापासून पाहतोय आणि आज देखील तशीच बॅटिंग पाहायला मिळेल का? योगेश पवार नॉन स्ट्रायकिंग एंडला खेळतोय, परंतु शुभम नक्कीच या हंगामामध्ये इम्प्रेस केलं शुभमने. भरपूर चर्चेमध्ये राहिला हा खेळाडू. नुकतीच स्पर्धा पडली होती नाईट स्पर्धा परलीला, त्यामध्ये मॅन ऑफ the series पटकवणारा हा खेळाडू.
बॉलरचं नाव निशांत.
आणि आता मात्र गोलंदाजी मार्कवर गोलंदाज निशांत निशांतला आपण पाहतोय.
निशांत.
जर पाहिलं ना निशी कर्णेकर थोडंसं मागडं साबित झालं, त्याच्या ओव्हरला बावीस धावा खर्च केल्या, परंतु आता मात्र इथून कमबॅक करावं लागेल. थर्टी एट सर्कलच्या बाहेर पाच खेळाडू पाहायला मिळतील. पहिला बॉल यावेळेस चांगला फटका, गॅप निवडले, क्षेत्ररक्षक धावतोय परंतु चेंडू थांबणार नाहीये. आउटफील्ड खूप फास्ट आहे, चेंडू पाहता पाहता सीमारेषा ओलांडतोय. आणखीन एक चौकार शुभमच्या बॅटमधून. चौकार षटकार चौकारची बोळी भाषा मैदानामध्ये दाखल करतोय आणि आता मात्र न्यू बॉलर मैदानामध्ये दाखल झालेत. अर्थातच निशांतला निशांतला आपण पाहतोय, परंतु त्याच्यावरती देखील आक्रमण केलंय. कुठेतरी कमबॅकची गरज आहे, कुठेतरी पार्टनरशिप ब्रेक करायची गरज आहे, कुठेतरी विकेट मिळवायची गरज आहे मित्र म्हणेल गोलंदाजांना. शॉर्ट बॉल, जबरदस्त फटका, दे धक्का घे छक्का, आणखीन एक तडाखा पाहायला मिळालाय. षटकार. काय बॅटिंग करतोय, अगदी जबरदस्त बॅटिंग. षटकार चौकार षटकार चौकारची बोळी भाषा यावेळेस मैदानामध्ये दाखल करतोय शुभम. बत्तीस धावा धाव फलकावर लागल्या आहेत. पहिल्या मॅच मध्ये जर आपण पाहिलं ना तर बत्तीस धावांचं टार्गेट होतं, परंतु या मॅच मध्ये जर पाहिलं ना ओव्हर नंबर सेकंड चालू आहे आणि बत्तीस धावा धाव फलकावर लागल्यात. यावेळेस बॅटने मोठा फटका, परंतु.